नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग 1मध्ये आपण बघणार आहोत. इथे आता किचनमध्ये येताच पार्वती मीराला विचारू लागते, काय गं सत्या आणि तू त्या सुजित कुमारबरोबर काय कसलं वादाविषयी भांडत होता, काय झालं होतं नेमकं? तेव्हा मीरा म्हणू लागते, काही नाही मावशी, ते ना आम्ही त्यांच्याकडनं भाड्याने गाडी घेतली ना, मग त्या हप्त्याबद्दलच जरा बोलणं चालू होतं. तेव्हा लगेच पार्वती म्हणू लागते, हो का, मला वाटलं कसलं भांडण होतं की काय. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही. आता मात्र पार्वती लगेच इकडे निरूपाकडे येते आणि निरूपाला म्हणू लागते, अगं निरू, असलं काय बी नाही आहे, तो सत्या नाही का, त्याची गाडी गेल्यामुळे त्याने त्या सुजित कुमारकडे भाड्याने गाडी घेतली, त्याच्याचबद्दल काहीतरी बोलत होते. आता आपण टेन्शन फ्री झालो आहे, तुला टेन्शन घेण्यासारखं काही नाही आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो पण पारू अगं हप्ता भरायची वेळ आली, आता हप्ता भरणार कुठनं, याचं मला खूप टेन्शन आलं आहे गं. तेव्हा पार्वती म्हणू लागते, काहीतरी करू आपण, चल बरं पंकजकडे जाऊया. त्याच वेळेस इकडे आता सत्या चंद्याकडे आलेला असतो आणि चंद्याला सांगत असतो, तो टकला सुजित कुमार तो खूपच त्रास द्यायला लागला होता, असा झापडून आलो ना मी त्याला, पुन्हा आता त्याची माणसं पाठवणार नाही माझ्याकडे, त्याच्यामुळे धूमकेतूचं देवदर्शन राहिलं. आता मात्र चंद्या म्हणू लागतो, अरे बापरे, वहिनींचं देवदर्शन झालंच नाही का, म्हणजे आता वहिनी खूप चिडणार आणि तुझ्यावरती खूपच भडकणार. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही असं काही बी नाही आहे, माझी धूमकेतू अशी नाहीच आहे, ती मुळे खरंच खूप समजदार आहे आणि खूप समजून घेते ती मला. तेव्हा चंद्या म्हणू लागतो, अरे बायका अशाच असतात, आधी या दाखवतात की त्या खूप समजूतदार आहे, त्या काहीच म्हणणार नाही, पण एक दिवस असा येतो की सगळं झालेलं मागचं उकरून काढतात. त्यामुळे ना बघ, तुला एवढा विश्वास असू देऊ नको, बायका कशा असतात ना हे मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, नाही नाही रे, खरंच धूमकेतू खूप समजदार आहे आणि ती असल्या बायकांसारखी मुळीच नाही आहे. तेव्हा लगेच आता चंद्या म्हणू लागतो, अरे बापरे, एवढा ओव्हर कॉन्फिडन्स, नाही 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 सत्या दादा, एवढा कॉन्फिडन्स असू देऊ नको, अवघड होईल बरं का. तेव्हा सत्या म्हणू लागते, तुला नेमकं म्हणायचं आहे तरी काय? तेव्हा चंद्या म्हणू लागतो, हे बघ, बायका जर रागवल्या ना त्यांना खुश करता येतं बरं का नवऱ्याला टपकून. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण कसं? तेव्हा चंद्या म्हणू लागतो, एक काम कर, तू वहिनीसाठी ना गजरा घेऊन जा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो हे एकदम भारी आहे, ठीक आहे मी नेईल धूमकेतूला गजरा. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, अरे पण अरे धूमकेतूच फुलवाली आणि तिला कुठलं फुल आवडतात तर मला काय माहिती. तेव्हा लगेच चंद्या म्हणू लागतो, अरे हो हा एक मोठा विषय, पण एक गोष्ट कर, तू तू तिच्या घरच्यांकडे जा, त्यांच्याकडे गेल्यानंतर तुला नक्की समजेल की धूमकेतूला कुठलं फुल आवडतं ते. आता मात्र सत्य म्हणू लागतो, हो अरे भावा तुझं डोकं तर खूपच चालतं, खूप भारी आयडिया दिली, आज तर हा सत्यजित धूमकेतूला गजरा देणारच. असे म्हणून लगेच आता सत्य चंद्याला पकडतो आणि त्याची पप्पी घेऊ लागतो. तेव्हा चंद्या म्हणू लागतो, ए सत्यदा काय करायला तू रस्त्यात, चल मी निघतो. असे म्हणून तो पळतच तिथनं निघून जातो. आता मात्र सत्यजित म्हणू लागतो, आज धूमकेतूला मी गजरा देणार म्हणजे देणार. असे म्हणून तो आता मीराच्या आईच्या दुकानात निघालेला असतो. त्याच वेळेस इथे रूममध्ये पंकज देविकाला म्हणत असतो, देविका खरंच तू किती भारी दिसते ना, एकदम भारी, असे म्हणून आता देविका ही लाजू लागते आणि ईश्य म्हणू लागते. आता मात्र पंकज म्हणू लागतो, काय म्हणाली देवी डार्लिंग तू? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, अरे ईश्य म्हणाले मी. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागते, आई ग, काळजावर वार केला खरंच तू. त्याच वेळेस लगेच दरवाजा उघडताच निरूपा आणि पार्वती येतात. आता पंकज इथे जोरजोरात आई ग म्हणत असतो. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, काय झालं बाबडे तुला, मला कशासाठी आवाज देतोय, काय झालं? तेव्हा लगेच आता इथे पंकज म्हणू लागतो, कुठे काय, काहीच नाही, मी देविकाला सांगत होतो माझी आई खरंच खूप भारी आहे, जगात भारी, एकदम भारी. तेव्हा लगेच पार्वती म्हणू लागते, अरे पण तू आई कुठे म्हणतोय, मम्मा म्हणतो ना. तेव्हा लगेच आता इथे निरूपा म्हणू लागते, अगं हे पण माझ्या सुनेने म्हणजे देविकाने शिकवलं असेल, बघ बघ किती हुशार आणि समजूतदार आहे माझी सून, एका दिवसात राज्य केलंय तिने पंकजच्या मनावरती, हो की नाही? आता मात्र देविका हसू लागते. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, मम्मा काय होतं, कशासाठी आला होता तुम्ही दोघी? तेव्हा लगेच आता इथे निरूपा म्हणू लागते, अगं देविका, आपण जे पार्लरसाठी कर्ज घेतलंय ना त्याचा हप्ता आलाय गं, हप्ता भरावा लागेल. तेव्हा देविका म्हणू लागते, फक्त एवढंच नाही, मग कशासाठी टेन्शन घ्यायचं, माझ्याकडे 10,000 आहे, मी देते लगेच. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं 10,000 आहेच गं, पण हप्ता खूप मोठा आहे, हप्त्याची रक्कम खूप मोठी, तेवढ्यात काय बी होणार नाही. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, असं आहे का? मग लगेच ती आपल्या हातातील सोन्याची जी बांगडी असते ती काढू लागते. आता मात्र पंकज म्हणू लागतो, बेबी काय करते तू? नाही नाही नाही, तुझ्या हातातली बांगडी काढू नको तू. अगं मम्मा बघ ना, तिला सांग ना. आता मात्र निरूपाला राग येतो. निरूपा रागानेच पंकजकडे बघू लागते. तेव्हा लगेच आता इथे पंकज देविकाला अडवत असतो. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हे बघ पंकज, तू गप्प बैस आणि आईंना तर पेचात पाडूच नको, मी बरोबर करते. आता आपल्याकडे दुसरा मार्ग नाही आहे ना, अरे सोनं केव्हाही करता येईल, त्यामुळे सध्या हेच विकून आपण काम चालवून घेऊया. आता मात्र लगेच देविका बांगडी काढत असतानाच तिच्या हातातील बांगडी निघतच नाही. आता मात्र पंकज म्हणत असतो, अगं मम्मा सांग ना तिला, असं बरं दिसतं का, लगेच हातातील बांगड्या वगैरे काढून घ्यायचे ते, मम्मा सांग ना. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, थांब देविका, नको काढू, अगं नव्या नवऱ्याची हातात बांगड्या खूप शोभून दिसतात आणि अशा लगेच नवी नवरीच्या हातातील बांगड्या उतरवायच्या बरोबर नाही दिसत, राहू दे, तू नको देऊ, मी काहीतरी करते. तेव्हा पंकज म्हणू लागतो, बघितलं देविका, मी म्हटलं होतं की नाही, माझी मम्मा खरंच खूप भारी, एकदम हुशार, स्ट्रॉंग आणि ती काहीही करू शकते. आता मात्र निरूपा रागानेच पंकजकडे बघत असते. तेव्हा पार्वती म्हणू लागते, पंकज तुझी मम्मा काय करणार आहे रे, एवढे हप्ते कुठून भरणार आहे, कर्ज घेतले 10 लाखांचं तिने. आता मात्र इथे पंकज आणि देविका निरूपाकडेच बघू लागतात. निरूपा मात्र रागानेच तिथनं बाहेर निघून जाते. त्याच वेळेस आता लगेच देविका पंकजला म्हणू लागते, पंकज तू नोकरीचं बघणार आहे म्हणजे कसं आईंनाही बरं वाटतील, ते खुश होतील. तेव्हा पंकज म्हणू लागतो, ठीक आहे, करेल मी नोकरी. त्याच वेळेस इथे आता निरूपा आणि पार्वती हॉलमध्ये येतात. तेव्हा पारू म्हणू लागते, अगं निरू, किती वेळ आहेस तू, घ्यायच्या ना त्या बांगड्या, आत्ताचं तुझं काम होऊन गेलं असतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं पारू, पण अशा नव्या नवरीच्या हातून बांगड्या काढायला मला नाही बरं वाटत. आणि त्यात बघितलं देविका किती समजूतदार आहे, म्हटल्या म्हटल्या तिच्या हातातील बांगड्या काढून द्यायला तयार झाली. नाही नाही नको, मला काही ते बरोबर वाटत नाही, पण काहीतरी करावं लागेल गं पारू. तेव्हा पार्वती म्हणू लागते, काय करणार आहे निरू तू, अगं हा हप्ता तू भरणार कसं आहे सांग ना. त्याच वेळेस आता किचनमध्ये मीरा काम करत असते आणि तिच्या हातून काहीतरी भांडं खाली पडतं. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. ती आता रागानेच मीराकडे बघू लागते. त्याच वेळेस इकडे आता सत्या धूमकेतूच्या आईच्या दुकानात आलेला असतो. आता मात्र मधुले खुश होते आणि म्हणू लागते, सत्यदा आज तू इकडे कसा आलाय? तेव्हा सत्य म्हणू लागतो, काही नाही, ते चाललो होतो इकडनं ना म्हणून आलो. आता मात्र सत्य मनाशीच म्हणू लागतो, आता यांना कसं सांगू मी, मला धूमकेतूला गजरा न्यायचा आहे ते. तेव्हा सत्या लगेच आता तिथे समोर असणाऱ्या टोपलीत जे गजऱ्याची फुलं असतात त्याला हात लावतो आणि म्हणू लागतो, काय भारी फुलं आहे ना ताजी ताजी. तेव्हा लगेच आता इथे मीराची आई म्हणू लागते, हो सत्यजितराव, रोज आम्ही ताजी फुलंच घेतो. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, पण सासू तुला कसं कळतं की लोकाला कुठला गजरा आवडतो कुठला नाही आवडत तो? तेव्हा मधू म्हणू लागते, असं काही नाही आहे दाजी, ज्याला जो घ्यायचा त्याला तो घ्यायचा, आणि काही मिक्स पण गजरे असतात, काहींना मिक्स पण आवडतात. आता मात्र लगेच सत्य म्हणू लागतो, हो का, पण धूमकेतू इकडे असायची तेव्हा ती कुठल्या फुलांचे गजरे करायची? तेव्हा लगेच मधू म्हणू लागते, हो का, म्हणजे मीराताई याच फुलांचे गजरे करायची, कितकं फुलं आहे त्यात, शेवंती अमकं तमकं खूप नाव आहे, तुम्हाला कशाला हवे तेवढी नावं? तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, पण सगळ्यात जास्त कुठले फुलं म्हणजे कशाचा गजरा जास्त करायची ती? आता मात्र लगेच मधू आपल्या आईकडे बघून हसू लागते आणि आता सत्याला ती गोल गोल बिंगवत असते, काही सांगतच नसते. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, म्हणजे सासू मला म्हणायचं आहे धूमकेतूची आवडतीची फुलं कोणती, मला तिच्यासाठी गजरा न्यायचा आहे. आता मात्र मधू आणि मीराची आई हसू लागतात. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, ए बारीक हसायला काय झालंय? तेव्हा मधू म्हणू लागते, हे बघ आई, नवरा बायकोसाठी स्वतःहून तेव्हाच गजरा नेतो जेव्हा बायको रुसलेली असेल किंवा मग नवऱ्याचं जरा जास्तच बायकोवरती प्रेम असेल. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही नाही नाही, असं काही नाही आहे आमच्यात हा. तेव्हा मधू म्हणू लागते, हो का, आम्हाला माहिती आहे ना. त्याच वेळेस मीराची आई म्हणू लागते, मधू चेष्टा करणं बंद कर, तुझे दाजी आहेत ते. तेव्हा मधू म्हणू लागते, ए आता तो माझा भाऊ झालाय सत्यदादा, मी राखी बांधली ना हक्काने त्याला. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो एकदम भारी. त्याच वेळेस मधू म्हणू लागते, थांबा सत्यदादा, मी तुम्हाला ताईच्या आवडतीचा गजरा देते. असे म्हणून आता लगेच इथे मीराच्या आवडीचा गजरा मधू पॅक करून सत्याच्या हातात देते. आता मात्र सत्या आपल्या खिशातनं पैसे काढतो आणि म्हणू लागतो, सासू किती झाले? तेव्हा मग लता मधूची आई म्हणू लागते, नाही नाही जावई बापू, तुमच्याकडनं पैसे नाही घेऊ शकत, माझ्या लेकीसाठीच चालवणार ना गजरा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो का, मग सासू तुझा गजरा नकोय मला, ठेव इथेच. आता मात्र लगेच मीराची आई म्हणू लागते, नाही नाही द्या, तुम्हाला ना पैसे द्यायचे आहेत ना, 10 रुपये झालेत द्या. आता सत्या पैसे देतो आणि निघालेला असतो. त्याच वेळेस मधूला फोन येतो. तेव्हा मधू म्हणू लागते, हा बोल ना गं ताई, आत्ताच सत्या दादा इकडे आलाय, तुझ्यासाठी गजरा घेतलाय तुझ्या आवडीचा. आता मात्र सत्या लगेच डोक्याला हात लावतो आणि म्हणू लागतो, अगं ए बारीक, तुला काही डोक्याचा भाग आहे की नाही, कशाला सांगितलं धूमकेतूला? आता लगेच इथे मधू फोन बंद करते. आता मात्र सत्य म्हणू लागतो, तुला काही कळतं की नाही, धूमकेतूला सांगायची काय गरज होती? तर आता मीराची आई म्हणू लागते, अगं मधू कशाला सांगितलं, जावई बापू चालले होते ना गजरा घेऊन. तेव्हा लगेच मधू हसू लागते आणि म्हणू लागते, रॉंग नंबर होता म्हणून तर मी सांगितलं ना. आता मात्र सत्याही हसू लागतो आणि तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस आता मीराची आई म्हणू लागते, देवा असाच यांचा संसार सुखाने करत असलेलं मला बघायचंय, त्यांना नेहमी सुखात ठेव. आता मात्र लगेच मधूही आपल्या आईकडे बघून हसत असते. त्याच वेळेस इथे आता निरूपा किचनमध्ये येते. आता मात्र लगेच निरूपा मीरावरती ओरडते आणि म्हणू लागते, काय गं कसला आवाज झाला होता, भांडी फोडायला काय तुझ्या घरनं आली का ती भांडी? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही सासूबाई, ते ना चुकून हातातनं पडलं भांडं म्हणून आवाज झाला होता. तेव्हा लगेच आता मीराची पर्स तिथे असते. तेव्हा लगेच ती पर्स बघताच निरूपा म्हणू लागते, आणि काय गं कुठे हुंदड्या मारायला निघाली आता ही पर्स घेऊन? तेव्हा मीरा म्हणू लागते, ते माझं जरा महत्त्वाचं काम होतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे तुला पण महत्त्वाची कामं यायला लागली का? कुठेही जाण्याची गरज नाही, इथलं सगळं घरातलं काम आवर. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, पण सासूबाई माझं सगळं आवरलंय. आता मात्र लगेच तिथे भाजीचं भांडं ठेवलेलं असतं. आता निरूपा ते भांडं उघडून बघते तर त्यात बटाट्याची भाजी बनवलेली असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय भाजी बनवली, तुझ्यासारख्या गरीब लोकांचं खाणं आहे, आमच्यासाठी ना जरा चांगलं बनवत जा, काय विचार करेल ती देविका, त्यामुळे मला ही भाजी खायची नाही, दुसरी भाजी बनव आणि मला खूप भूक लागली, पटकन स्वयंपाक झाला पाहिजे. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण सासूबाई सगळा स्वयंपाक करून घेतलाय मी, तुम्हाला जेवायचं असेल तर. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए सांगितलेलं समजत नाही का, हे असलं काही मी खाणार नाही आहे, दुसरं काहीतरी बनव चांगलं आणि कुठेही जाण्याची गरज नाही, कुठे जाशील बाहेर फिरायला तिकडे उशीर होईल आणि मग इथे आल्यानंतर पटापट आवरायचं आणि मग ही अशी भांडी फोडायची, हो की नाही. आता मात्र लगेच निरूपा तिथनं निघून जाते. त्याच वेळेस आता मीरा मनाशीच म्हणू लागते, काय करू मी, यांना फोनवर सांगू का, माझ्या मनात राहवतच नाही, कधी एकदा यांना आनंदाची बातमी सांगेल, मला ऑर्डर मिळाली असं झालंय मला. त्याच वेळेस आता मीरा लगेच इथे सत्याला फोन लावते. आता मात्र सत्या गाडी चालवत असतो. तेव्हा धूमकेतूचा फोन आलाय बघताच लगेच तो फोन उचलतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो कुठे आहात तुम्ही, गाडी चालवताय का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो बोल, काय बोलायचंय तुला? त्याच वेळेस त्याला आता पॅसेंजरचा फोन येऊ लागतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मी ठेवतो फोन, तुला नंतर करतो आणि मी येणारच आहे आता घरी, असे म्हणून फोन बंद केला जातो.
तर इकडे रवीच्या हॉटेलमध्ये आता मिस डबिंग आपल्या मैत्रिणीला घेऊन आलेली असते. आता मात्र तिच्या मैत्रिणीची ओळख ती रवीबरोबर करून देते. महिमा, महिमा नाव तिच्या मैत्रिणीचं असतं. आता मात्र तिची मैत्रीण तर रवीकडे एकटक बघू लागते. आता मात्र श्रेयाला राग येतो. तेव्हा ती म्हणू लागते, काय गे, माझ्या बॉयफ्रेंडकडं तू कशाला बघते? तेव्हा महिमा म्हणू लागते, खरंच खूप भारी आहे तुझा बॉयफ्रेंड, खरंच एक नंबर जोडी आहे तुमची. तेव्हा श्रेया म्हणू लागते, हळू बोल, त्याने जर ऐकलं ना त्याला राग येईल, तसं त्याला काही पटत नाही आहे, आमची फक्त मैत्री आहे. तेव्हा लगेच आता तिची मैत्री म्हणू लागते, हो का, तुमच्या दोघांच्या डोळ्यात ते प्रेम दिसतंय आणि म्हणे आमची फक्त मैत्री आहे. आता मात्र लगेच श्रेया लाजू लागते. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, मग महिमाजी तुमच्यासाठी काय मागू, म्हणजे स्पेशल असं काय बनवायचं आहे तुमच्यासाठी सांगा पटकन. आता मात्र श्रेया म्हणू लागते, तुमच्यासाठी मला तुझं माझं करत असतो आणि तिला डायरेक्ट आओ जाऊ. तेव्हा रवी म्हणू लागतो, म्हणजे तुमच्या दोघींसाठी काय मागू? तेव्हा लगेच महिमा म्हणू लागते, मी ना व्हेजिटेबल आहे, त्यामुळे ना माझ्यासाठी पनीर टिक्का बनवा. तेव्हा लगेच आता इथे श्रेया म्हणू लागणार, मला काय? त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, तुला काय हवं आहे ना हे मला चांगलंच माहिती, त्यामुळे तू गप्प बैस, मी तुझ्या आवडीचं सगळं काही आणणार आहे. आता मात्र लगेच रवी तिथनं बाजूला जातो. तेव्हा महिमा म्हणू लागते, बघ बघ किती प्रेम करतोय तुझ्यावरती, पण तुम्हा दोघांना समजत कसं नाही आहे, तुम्ही एकमेकांच्या प्रेमात पडलाय. आता मात्र रवीकडे लगेच इथे श्रेया एकटक बघू लागते. तर इकडे मीरा आता सत्याची वाट बघत घरातून बाहेर पडलेली असते. आता मात्र इकडे मीरा आपल्या आईच्या दुकानात येते. आता मात्र मीराला तिथे आलेलं बघून मधू आणि तिच्या आईला खूपच आनंद होतो. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अगं ताई तू इकडे कशी आली? तेव्हा मधूला लगेच मीरा म्हणू लागते, अगं मला ना यांना एक आनंदाची बातमी द्यायची. तेव्हा मधू म्हणू लागते, अगं आई बघ आनंदाची गोड बातमी आहे म्हणे. तेव्हा लगेच मीरा तिला एक चापट मारते आणि म्हणू लागते, अगं तसं काही नाही आहे, म्हणजे चांगली बातमी, मला एक ऑर्डर मिळाली. आता मात्र लगेच मीराची आई म्हणू लागते, खरंच मीरा असंच काम करत राहा आणि मोठी हो, खरंच खूप भारी चालू आहे तुझं काम हं. तेव्हा लगेच आता इथे मधू म्हणू लागते, अगं पण तू सत्यदादाला सांगितलं की नाही हे नवीन ऑर्डर भेटल्याचं? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही ना गं, फोन केला होता पण ते कामात होते, त्यामुळे मला सांगताच नाही आलं. आता मी त्यांना सरप्राईज देणार आहे, त्यांच्यासाठी ना मी एक गिफ्ट घेतलं आहे. असे म्हणून लगेच मीरा आपल्या पिशवीतून एक खोकं काढते. त्यात मीराने सत्यासाठी सुंदर असा शर्ट घेतलेला असतो. तेव्हा लगेच आता मधू आपल्या आईला हळूच कानाजवळ जाऊन म्हणू लागते, बघ बघ आई, आज दोघांनीही एकमेकांसाठी गिफ्ट घेतले बरं का, आज काय बाबा घरी गेल्यानंतर मज्जाच मज्जा येणार आहे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय कुजबूज चालू आहे तुम्हा दोघींची? तेव्हा मीराची आई म्हणू लागते, नाही गं, खरंच जावई बापूंना हा शर्ट खूप शोभून दिसेल. असे म्हणून आता लगेच मीरा आपल्या आईचं दर्शन घेते. तेव्हा लगेच तिची आई म्हणू लागते, मीरा असंच जावई बापूंबरोबर प्रेमाने वागत जा आणि असंच दोघेही सुखाने संसार करा. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, चला ठीक आहे, मग मी निघूया का?
असे म्हणून मीरा आता तिथनं निघालेली असते. आता मात्र लगेच तिची आई तिच्याकडे एकटक बघत खूपच प्रेमाने दोघांनी एकमेकांसाठी गिफ्ट घेतले असे मनाशीच म्हणत असते. त्याच वेळेस इथे आता मीराला रस्त्याने जाताना सुजित कुमार अडवतो. आता मात्र मीरा खूप घाबरते. त्याच वेळेस निरूपा आणि पार्वतीही तिथनं निघालेले असतात. आता मात्र सुजित कुमारने मीराला अडवल्याचं त्या दोघीही बघतात. त्याच वेळेस त्या दोघीही बाजूला लपून त्या दोघांचं सगळं बोलणं ऐकत असतात. तेव्हा लगेच सुजित कुमार मीराचा हात पकडतो. तर मीरा लगेच सुजित कुमारला म्हणू लागते, ए माझा हात सोडा, पटकन हात सोड. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, अगं मीरा अजूनही वेळ गेलेली नाही, हा हात माझ्या हातात जर आला ना तर अख्खं सोन्याने मढवेन मी तुला, इतका पैसा आहे माझ्याकडे. काय त्या सत्याच्या मागे लागली, तुझा नवरा कसला आहे तो, किती दाढी वाढवतो, ना रूपात ना कशात, कशातच चांगला नाही, ना पैसा त्याच्याकडे, कशाला त्याच्या मागे लागली, माझ्या मागे ये, बघ तुला सोन्याने मढवून ठेवील. आता मात्र मीराला खूपच राग येतो. तेव्हा लगेच मीरा आता तिचा हात ओढत असते. आता मात्र निरूपा आणि पार्वती हे सगळं बघत असतात. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, माझा भर रस्त्यात तू हात पकडला, हे जर यांना समजलं ना तुझा जीव घेतील, मारून टाकतील तुला. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, अरे बापरे, एवढा नवऱ्यावरती विश्वास आहे एवढा, पण काय करणार, तू तर त्याचा विश्वासघात केलाय, त्याच्या गाडीत बाटल्या मीच ठेवल्या होत्या, मीच त्याला या सगळ्यात अडकवलं, हे तू तुझ्या नवऱ्यापासून लपवून ठेवलंय, अरे बापरे, किती दिवस लपवणार आहे तू हे सगळं. तेव्हा लगेच आता निरूपाला हे सगळं ऐकू जातं. आता मात्र निरूपा म्हणू लागते, म्हणजे या पोरीला माहिती आहे तर, आणि ही स्वतःच्या नवऱ्याला फसवते. नाही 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 पार्वती, आता तर खूप मोठा धमाका होणार आहे, आता बघ मी काय करते ते. त्याचे सुजित कुमार म्हणू लागतो, हे बघ जसं ते बाटल्यांचं प्रकरण लपवलं ना तसं हे पण लपवायचं, तुझ्या नवऱ्याला काय बी सांगायचं नाही. आता लगेच मीरा त्याच्या हातनं आपला हात हिसकावते आणि तिथनं निघालेली असते. आता मात्र लगेच इथे पारू म्हणू लागते, अगं नीरू हे समज काय आहे? तेव्हा निरूपा म्हणू लागते, आता बघ या पनोतीची आणि डबल पनोतीची मी कशी भांडणं लावते ते. आता मला खूप आनंदाची बातमी मिळाली, म्हणजे त्या बाटल्यांचं प्रकरण ह्या सुजित कुमारने केलं होतं हे ह्या मीराला ठाऊक आहे आणि तिने त्या पनोतीपासून हे समज लपवलं, त्यामुळे आता असा मोठा धमाका करायचा आहे ना, चल पारू मला घरी निघावं लागेल, असे म्हणून आता आनंदातच इथे निरूपा घरी निघालेली असते. आता मात्र निरूपाने मीरा आणि सत्यासाठी मस्त गरम गरम पकोडे आणलेले असतात. तर सत्याला आवडतात असे समोसे, चटणी सगळं काही ती घेऊन आली असते. आता ती त्या दोघांनाही जोरजोरात आवाज देऊ लागते. तर आता सत्या आणि मीराला तर धक्काच असतो, चक्क आपल्यासाठी समोसे ते ते दोघेही आता निरूपाकडे बघू लागतात. तर मित्रांनो, उर्वरित भाग आपल्याला भाग 2 मध्ये बघायला मिळेल. त्यामुळे अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिला.